ठोस निर्णय वाहणार आहे आणि मग सरकारला कळणारे आपण सगळ्या स्वारीची अंमलबजावणी केली असत बरं झालं असतं आता उलटाच कुठं होऊन बसला तुम्हाला नाही पण करायला लावला तर नाव बदलून ठेवले आणि त्याच्यावरच हातोडा मारायचा तुम्ही कायद्याने खेटायला लागले ना आम्हाला आम्ही कायद्याने खेळतो तुम्हाला आता या भूमिकेवरती चोवीस तारखेला प्रचंड मोठी सभा होणार आहे बैठक होणार आहे तिथं जयंतीला अनुभव नाही म्हणता येणार कारण ऊर्जा आहे ते इतकं मोठी गादी शहाजीराजेंच्या जयंतीच्या निमित्तानं आज विरुला घडीवरती आलो ऊर्जा मिळाली बळ मिळालं काही गोष्टी असतात सगळे एक होत आहेत एक येत काही नाहीये असत अस मन मत भेद पण तो विषय नाहीये आता दोन्हीकडे बी सांगितलं पुढच्या वेळेस बघा तुम्ही कस एकत्रित मोठा कार्यक्रम हे म्हणजे काय मनावर घेण्यासारखा विषय नाही प्रकाश आंबेडकरांकडून आंबेडकर साहेबांच्या शब्दाचा प्रत्येक मी सन्मानच करतो कारण त्यांनी खंबीर साथ दिली आणि एकदा ते बोलले तर ते स्पष्ट असल्यामुळे ते बदलत नाहीये परंतु राजकारण माझा मार्ग नाही मी आदरपूर्वक सन्मानपूर्वक त्यांना सांगतोय की माझा मार्गच नाही परंतु सरकारनं मात्र एक खरं आहे की वारंवार आमची फसवणूक केली वारंवार आज देतो उद्या देतो करून करून करून, करून खूप वेळ लावला म्हणून आज मीडियाच्या माध्यमातून मी या वेरुळच्या तेजस्वी गादीवरून सांगतो चोवीस तारखेला पण आता आम्ही राज्यातली बैठक लावली टाकतेना लावली मराठा समाजाची पुढची भूमिका काय दिशा आहे या बाबा संभ्रम नको काय कस आहे काय आम्ही तिथून ठरवणार आहे सगळे महाराष्ट्रातले साखळी उपोषण करते आमरण उपोषण करते सगळे स्वयंसेवक कार्यक्रमाचे आयोजक नियोजक शेतकरी मराठा कष्टकरी मराठा शिक्षक मराठा वकील बांधव अभ्यासक आरक्षणावरचे डॉक्टर हे सगळेचे सगळे त्या चोवीस तारखेला बैठकीला आंतरवादी या ठिकाणी <coughs> जिथं आपली सॉरी जिथं आपली सभा झाली त्याच ठिकाणी आपण भव्य असा मंडप उभारतोय तिथं रात्री मुक्कामी काही ये बांधव येणार आहेत बाहेर जिल्ह्यातले त्यांच्यासाठी जेवणाची त्याची व्यवस्था समाजानं केली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे चोवीस तारखेची पण केली तेवीस तारखेला के येणाऱ्यांची पण केली आणि चोवीसला पण आज या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला जाहीरपणानं आवाहन करतोय की आपण एकत्रित बसून पुढच्या आंदोलनाची दिशा भूमिका नेमकी आपली काय याबाबत आपण सगळ्यांना यावं बैठकीला आपण सगळ्यांना एकमतानं चर्चा करून निर्णय घेऊ कारण ही प्रचंड मोठी बैठक असणारी मराठा समाजाची आणि ही निर्णय पण असणारे कारण आता आमची खूपच फसवणूक झाली त्या दिवशी कॅबिनेट आचारसंहिता लागायच्या अगोदर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी घेतली होती नाही केली मग जर आमची फसवणूक होणार असली आणि ज्यांना आपण मोठं केलं ते जर फसवणूक करणार असली तर मग मात्र आपल्या मुलांचा वाटोळा आपण डोळ्यांनी मराठ्यांनी बघू नका आपल्याला पण ठोस काहीतरी निर्णय घ्यावाचा लागणार राजकीय की जेणेकरून त्यांना भीती वाटेल मार्ग सुकर त्याचबरोबर बाहेर परिणाम नाही तुम्ही म्हणताय ते पण बरोबर आहे परंतु राजकारण खरंच सांगतो मी माझा मार्ग नाहीये सामाजिक चळवळीत त्या चळवळीतून न्याय मिळवून देणं याच्यावरती मी जास्त विश्वास ठेवतो जास्त कारण सामाजिक चळवळीनच सत्तेत किंवा राजकारणात नसताना ह्या न मिळणाऱ्या गोष्टी मिळाल्या ते असतं नसतं तर भाग ठीक आहे समजा परंतु नसून ही ह्या गोष्टी समाजा माझ्या समाजाचं खूप कल्याण झालंय दादा हे कधीच न मिळणार करोड सव्वा करोड मराठ्यांचे खूप कल्याण झाले हो हे खरं आम्हाला प्रचंड त्रास झाला परंतु तरी काय करायचंय काय नाही ते ला निर्णायक दिशा ठरू काय करायचंय समाजाला बोलू घेऊ समाज ठरवल ती दिशा त्यासाठी चोवीस तारखेला अंतिम निर्णय म्हणायचा आमचा बीमा हा निकाल काय जे ठोस निर्णय घ्यायचा एक मताने घ्यायचा आणि त्याच्यावरच हातोडा मारायचा तुम्ही कायद्याने खेटायला लागले ना आम्हाला आम्ही कायद्याने खेळतो तुम्हाला आता या भूमिकेवरती चोवीस तारखेला प्रचंड मोठी सभा होणार आहे बैठक होणार आहे आम्ही नऊ एकर मध्ये सभा घेणार तिची ठरवणार कुठे घ्यायची आणि आपली भूमिका काय आपली फसवणूक झाली त्याच्याबद्दल समाजाचं मत काय लेकर म्हणून त्यांना विचारणं काम आहे आणि त्याच्यावरती मात्र ठोस निर्णय होणार आहे मग सरकारला कळणार आहे आपण सगळ्या स्वारीची अंमलबजावणी केली असतं तर बरं झालं असतं आता उलटात कुठं होऊन बसला तुम्हाला नाही पश्चताप करायला लावला तर नाव बदलून ठेव चलो धन्यवाद